नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला कढीची रेसिपी दाखवणार आहे. तुम्ही म्हणाल कढीची एवढी साधी रेसिपी काय दाखवते, पण आज आपण ही जी कढी बनवणार आहोत ती दोडक्यापासून बनवणार आहोत. चला तर मग आता आपण ही दोडक्याची कढी बनवायला सुरुवात करूयात. त्याकरता इथे मी दोन दोडकी घेतलेली आहेत, त्याची सालं काढून टाकलेली आहेत आणि अशा प्रकारे त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. तसेच दोन हिरव्या मिरच्या लागणार आहेत आणि एक पेर आलंसुद्धा मी बारीक चिरून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला दोन शिट्ट्या करून शिजवून घ्यायचं आहे आणि नंतर पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी दही, दोन टेबलस्पून बेसन, चवीनुसार मीठ आणि एक चमचा साखर घातली आणि ते मिक्सरमधनं फिरवून घेतलेलं आहे. इथे दही आणि बेसनसुद्धा वाटून झालेलं आहे आणि दोडका थंड झाल्यावर तोसुद्धा मिक्सरमधनं फिरवून घेतला आहे आणि त्याची प्युरी आता याच्यामध्ये घातलेली आहे. सगळं छान ढवळून घ्यायचं आहे. दोडका थंड झाल्यावर मिक्सरमधनं वाटायला सांगितला, कारण आधी जर गरमागरम वाटलं असता तर दही फाटण्याची शक्यता होती, म्हणून हा थंड झाल्यावर वाटून घेतला आहे. इथे वाटीमध्ये मी काही खडे मसाले घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये अर्धा तमालपत्र, दोन दालचिनीचे तुकडे, चार लवंगा मिरी आणि अर्धा चमचा मेथी दाणे घेतलेले आहेत. तसेच दोन लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडासा कढीपत्ता लागणार आहे. कढईमध्ये मी दोन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल छान तापल्यावर त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं आणि मोहरी घातलेली आहे. ते छान तडतडल्यावर अर्धा चमचा हिंग हळद घातलेली आहे. हे खडे मसाले सगळे घालायचे आहेत. तसेच सुकी मिरची आणि कढीपत्ता घालायचा आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये दोडका आणि दह्याचं हे मिश्रण घालायचं आहे. आणि आता तुम्हाला कितीही कढी घट्ट पातळ पाहिजे त्यानुसार पाणी घालायचं आहे. याच्यामध्ये साधारण मी सहा ते सात वाटी पाणी घातलेलं आहे. गॅस मंद आचेवर ठेवला आहे आणि आता याला एक उकळी आणून द्यायची आहे. कढीला थोडी उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि आता आपली कढी तयार झालेली आहे. तर मी गॅस बंद करून घेत आहे. मस्त गरमागरम वेगळी अशी ही दोडक्याची कढी तयार झालेली आहे. ही तुम्ही गरमागरम मुगाची खिचडी किंवा तूप भाताबरोबर घेऊ शकता किंवा नुसतीसुद्धा प्यायला ही खूप छान लागते. तेव्हा तुम्ही ही कढी नक्की करून बघा. धन्यवाद. Bye bye.